हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. म्हणजे एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे, तुम्ही म्हणता ताई हे काय दाखवते, तर व्हिडिओ आहे दिवाळीतला. दिवाळीतला म्हणजे दिवाळीत तर वेळच भेटला नाही फराळ करायला, दोन तीनच केले होते. नंतर मग दिवाळी झाल्यावर मग दिदीच्या सुट्ट्या संपल्या, दिदीला जायचं होतं हॉस्टेलला, म्हणले जे राहिलं ते सुद्धा करून घ्यावं. मग एकाच दिवसामध्ये तीन चार असे मी बनवले फराळ. तर एकाच दिवसामध्ये काय काय बनवलं सांगते. चकल्या बनवल्या, भाजणीच्या चकल्या बनवल्या, रामबंधूच्या अर्धा किलोचं पीठ आणलेलं त्या बनवल्या दुपारी. संध्याकाळी मग शंकरपाळ्या आणि करंज्या केल्या. तर हे अगोदर पॅकिंग केली होती रात्रीच, तर ते मी सगळं म्हणजे पॅकिंग केली आणि मग एक थोडासा छोटासा व्हिडिओ शूट केला. आणि मग शंकरपाळ्या आणि करंज्या ह्या रात्री केल्या होत्या. म्हणजे रात्री मला दोन वाजले होते दोन्ही पण करायला. तर दोन्ही पण करण्यासाठी दोन वाजले. मग ते पॅकिंग वगैरे आणि पूर्ण व्हिडिओ पण मला मग पुढचा काढायला जमला नाही. जेवढा जमला तेवढा मी काढलेला आहे, कारण उशीर खूप झाला होता, त्याच्यामुळं ना खूप थकले होते. दिवसभर घरातला स्वयंपाक, कामं आणि फराळाचं पण करायचं म्हणलं खूप उशीर होतो. तर इथं मी बघा दुपारी ना चकल्या करून घेतल्या, कारण चकल्यांना भरपूर असा वेळ लागतो, करंज्यांना पण लागतो पण चकल्यांना भरपूर वेळ लागतो. मग चकल्यांना आणि थंड व्हायला पण तेवढाच टाईम द्यावा लागतो, त्याच्यामुळं चकल्या मी दुपारीच करून घेतल्या. दुपारी सगळं काम आवरलं, साडेतीन चार वाजता जे किचनमध्ये आले दुपारची परत, तर ते मला डायरेक्ट सं म्हणजे असं वाटतं रात्री ना अडीच वाजताच किचनच्या बाहेर आले. म्हणजे क चकल्या वगैरे झालं, लगेच स्वयंपाकाला पण लागले, फ्रेश वगैरे होऊन लगेच स्वयंपाकाला लागले. तिथून पुढं मग लगेच शंकरपाळ्या केल्या. शंकरपाळ्याला वेळ लागत नाही, थोड्याशाच होत्या, पण करंज्यांना खूप वेळ लागतो. तर करंज्याला भरपूर वेळ लागला आणि मग व्हिडिओ पण पुढचा शूट करायला भेटला नाही. ते बघा रामबंधूचं रेडीमेड चकलीचं पीठ आहे, चकली भाजणी छान झाल्या होत्या चकल्या, पण याच्यामध्ये ना ओवा खूप होता, तुम्हाला दिसला असेल, ओवा खूपच होत्या. आणि पहिले आणि आता पीठ येत नाही, म्हणजे पहिले खूपच छान लागायचे, आता एवढी टेस्ट लागत नाही, तरी पण बऱ्यापैकी होते. आणि ओवा जरा जास्तच पडला होता याच्यामध्ये, रेडीमेड पीठ होतं. तर ते बघू शकता अशा प्रकारे चकल्या केल्या आणि नंतर मग आवरून वगैरे घेतलं. आणि व्हिडिओ आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी माहिती बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. तर मी जमेन तसं थोडं थोडं व्हिडिओ शूट केलेलं आहे ताईंनो, तरी बघू शकता. जसं जमन तसं व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण की खूप गोंधळ होता एका दिवसाला सर्व काही करायचं आणि स्वयंपाक वगैरे घरातलं सुद्धा आवरून व्हिडिओसुद्धा शूट करायचा. आणि बघा हे संध्याकाळचं आहे, म्हणजे चकल्या वगैरे केल्याच्या नंतर तर हे नाश्त्यासाठी ना सँडविच बनवलं होतं, तर हे दीदीनेच बनवलं होतं. मी फक्त फ्राय केलं, फ्राय करायला तिला हेल्प केली. म्हणजे अजून उशीर झाला का मग स्वयंपाकाला आणि पुढं मग फराळाचं पण करायचं होतं, म्हणून मी तिला फ्राय करून दिले पटापट, बाकी सर्व तिने केलं होतं. आणि हे बघू शकता हे पॅन आहे ना दिवाळीमध्ये गिफ्ट भेटलं होतं, त्यांच्या ऑफिसमधून आलं होतं. तर हे पॅन नॉनस्टिक पॅन आहे सँडविचचं, म्हणजे फ्राय वगैरे काही करू शकतो आपण. तर मी मग त्याला म्हणले, दिदीलाच म्हणले हळदी कुंकू लाव, छानपैकी घासून घेतलं, हळदी कुंकू वगैरे लावलं, पूजा करून मग त्याच्यावरती मस्त असे सँडविच बनवले होते. त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागले मी लगेच, सँडविच वगैरे नाश्ता वगैरे झालं, लगेच मग स्वयंपाकाला लागले. तर दोन ब्रेडचे सँडविच इथं केले होते, छान झाले होते, मस्त झाले होते. ते एवढं राहिलं होतं परत, तर मी ते ठेवून दिलं फ्रीजमध्ये. म्हणले एवढं कोण खाल्लं का मग जेवणार नाही कोणी पण, मुलं पण नाही, तर त्यापेक्षा एवढं ठेवून दिलं. आणि हे बघू शकता हे पॅकिंगचं ना, मग तिथून पुढं मग मी पॅकिंग वगैरे केली. स्वयंपाक करता करता एकीकडनं चकल्या वगैरे पण थंड झाल्या होत्या. मग सगळं पॅकिंग केली. तर एक ठिकाणी दिदीला द्यायचं होतं हॉस्टेलला न्यायसाठी आणि एक ठिकाणी त्यांच्या मित्राला द्यायचं होतं. तर मी मग पॅकिंग केली आणि काढून ठेवलं आणि तेव्हा मग व्हिडिओ छोटासा शूट केलेला आहे. दोन प्रकारच्या चकल्या आहे, यात मैद्याच्या चकल्या आहे मी केल्या होत्या बघा, याचा पण व्हिडिओ शूट नाही केला आहे. सर्व फराळ मी घरातच केलेलं आहे. थोडे थोडे तुम्हाला व्हिडिओ पण दाखवलेले आहेत मी. आणि अशा प्रकारे पॅकिंग केली. आता पॅकिंगचं सर्व सामान आहेतच, त्यामुळे मी अशा प्रकारेच मग पॅकिंग केली. आता आहेत मग आपल्या थैल्या, थैल्यामध्ये किंवा डबे छोटे वगैरे त्याच्यातच देत असते मी दिदीला हॉस्टेलला नेत्या वेळेस. तर अशा प्रकारे छानपैकी पॅकिंग वाटते, बघायला पण छान आणि खायला पण कुठली वस्तू छान वाटते. ते बघू शकता. सगळं आवरलं इथं मी ना, अकरा वाजले होते, अकरा सव्वा अकरा वाजले होते. शंकरपाळ्या करायला घेतल्या होत्या, झाल्या होत्या. तर म्हणले चला लास्ट व्हिडिओ तर शूट करावा. लगेच पीठ मळून घेतलं, इकडे शंकरपाळ्या टाकल्या, लगेच खाली पीठ वगैरे पण मळून घेतलं. करंजाचं पीठ मळून ठेवलं पाच दहा मिनिटांनी लगेच करंजाही करायला घेतल्या. तर दीदीने खूप मदत केली करंजासाठी, नाही तर मला ना झालंच नसतं एवढ्या, कारण की उशीर झाला होता. चला आता कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू छानशा व्हिडिओ.